गुड मॉर्निंग, जय हरी विठ्ठल. आज चौथा दिवस, आज जाणार एकविरा. घाट चालू झालेला आहे आता. तुम्ही बघू शकता कशी वळणं आहेत घाटामध्ये. सर्व वारकरी निघालेले आहेत. रामकृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठल. शेवटला जितेंद्र आंबोले येत आहे. आता आम्ही जात आहे घाटातून बापदेवाकडे. आम्ही पोचलेलो आहे आता बापदेवाकडे. आता दर्शन घेणार आम्ही सर्वजण.
बघू शकता आणि हा केवल भाऊ गागी, the one man army.
Bapdev Maharaj की जय. अजून आम्हाला आठ किलोमीटर घाट चालायचा आहे. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. सर्व वारकरी खुश आहे की आज आपण एकविरा जाणार आहे. जय श्रीराम. वळणं बघा कशी असतात घाटामध्ये, गाड्या चालू असतात दिवसभर. एक साईडने वारकऱ्यांना चालायला लागतं. आता तीन किलोमीटर घाट राहिलेला आहे. एक्सप्रेस हायवे दिसत आहे. किती लोडिंगच्या गाड्या असतात आणि वार वारकऱ्यांना कसं चालायचं असतं साईडने. फोग बघा किती आहे आणि आम्हाला दिसलेलं आहे माकुल, मंकी मॅन.
आणि आता थोडाच वेळ आहे तो घाट संपणार आमचा. चालत चालत वारकरी दिसले वर्सोवा गावातील मसनदेवी. आणि आमची गाडी आता भेटली आम्हाला नाश्ता करण्यासाठी. बघूया काय नाश्ता या चंपा मावशीने केलेला. हो माऊली, हो माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कांदा पोहा, सिनियर सिटीजन.
आम्ही आम्ही वर्सोवा कोळीवाड्यावरून लोक आलेले आहेत आणि आमचे कोळी लोक समाजमध्ये प्रत्येक एरियाचे दोनशे माणसं इथे आलेले आहेत आणि आम्ही एकविरावर वर्सोवा परत पंढरपूरला चालत जात आहेत आणि आम्हाला जिथे एकविरा ठिकाणी आता आम्ही जाणार आहेत तिथे आम्ही भोजन बिजन करणार आणि खंडाळा घाटमधून आम्ही न जीवाचा पर्वा करताना आम्ही देवाचे नाम घेता आम्ही आम्ही प्रवास आमचा सुखाने झाले. आता पुढचा प्रवास एकविरावाला पंढरपूर जातापर्यंत आम्ही अशा रस्ता केल आम्ही निघून जाणार. आणि आमचे पांडुरंगाला विनंती आहे, आमचे जे लोक इथं आलेले आहेत त्यांना कुठली न विजा होताना सर्व सुरक्षा गेले पाहिजे आणि सुरक्षा आम्ही घरी पोचलो पाहिजे, हीच पांडुरंगाला आमची विनंती आहे.
आम्ही पोचलो आता एक किलोमीटर लोणावळा. सर्व वारकरी चालत आहे एक रस्त्याने. आणि आम्हाला भेटला मॅप्रो, मॅप्रो गार्डन. बघा किती काय काय आहे मॅप्रो गार्डनमध्ये. तुम्ही पण कधी येऊ शकता एन्जॉय करायला मॅप्रो गार्डनमध्ये. माहेरघर, आई एकविरा देवीचं माहेरघर. आम्ही पोचलेलो आहोत सर्व वारकरी एकविरा आईचे माहेरघरी. रामकृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठल माऊली.
माऊली बसलेले आहेत.
श्री काल भैरवनाथ मंदिर. आता आम्ही निघणार एकविरा आईचं दर्शन घ्यायला. शेतातून जाणार आहे आम्ही. तुम्हाला दाखवतो कुठून रस्ता आहे कुठून नाही थोड्या वेळात.
जय हरी विठ्ठल. तुका हा प्रवास चालू आहे आमचा, असाच प्रवास सुखाने जाऊ दे माऊली. आता इथपर्यंत आम्हाला पोचवलं. आता शेवटचा मी आता निघलेलो आहे माहेरीतून. शेतातले रोड बघा कसे आहेत, क्लायमेट बघा किती सुंदर आहे, वातावरण खूप छान आहे. आता आम्ही आता चालत आहे तिकडून. छोटीशी नदी लागलेली आहे आम्हाला, ती पार करायची आहे. बघा कसे वारकरी शेतातून चालत आहे. शेतात भरपूर पाणी आहे. तिकडून आम्हाला जायचं आहे आता पायथ्यापाशी. अशी मजा कधी करायला भेटणार नाही. तुम्ही बघू शकता कसं चालायचं असतं शेतातून. नदीचं पाणी बघा किती फुल भरलेलं आहे आता. पाठीमागून सर्वजण येत आहे लाईनीने, वारकरी जात आहे आता पायथ्याकडे. बघू शकता तुम्ही कसे एन्जॉय येते शेतात चालायला. हे निखिल घ्यायला रे चालले. आता आमची जेवणाची सोय झालेली आहे. सर्व वारकरी जेवत आहे आता. व्यवस्थापक अंकित चाके, ओमकार कासकर जेवायला बसले सर्व वारकरी. संध्याकाळचा नाश्ता भजी सुकूर खात आहे, मावशी करत आहे आणि आवी मावशीने हेल्प करत आहे बटाटा भाजी करायला.
चांगल्याच प्रकारे बटाटे भजी करत आहे मावशी. कांदा भजी पण झालेली आहे. आणि सर्व वारकरी आता नाश्ता करत आहे. जतीन कासकर, आवी पाटील, मितेश चाके. आता आमची आरती चालू होणार. आरती करून जेवायला बसले सर्व वारकरी. रात्रीच्या साडेदहा वाजलेले आहेत. बघा कसे जेवतात. आज आवीने पनीर टिक्का बनवलेला आहे जेवणासाठी. सर्वजण खात आहे आता.